नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काय करणार आहोत? एक नवीन घटक शिकणार आहोत. कोणता? चव. आता चव काय असते हे तुम्ही फक्त आता तुम्हाला सांगितलं तर कळणार नाही. त्याच्यामुळे आपण काय कशाची चव कशी असते हे जर आपल्याला बघायचं आहे तर आपण त्याचा एक प्रयोग करणार आहोत. तर मला सांगा, हे काय आहे?
साखर.
हे काय आहे?
लोणचं.
हे काय आहे?
मीठ.
आणि हे मेथी. आता ह्या ज्या चार वस्तू पदार्थ दिलेले आहेत त्यांची आपण चव बघणार आहे आणि त्याची चव कशी असते हे तुम्हीच मला सांगायचं आहे. ओके, सगळे तयार आहात? ओके. तर आता मी सुरुवातीला तुम्हाला ही एक पदार्थ जे आहे याला काय म्हणतो आपण? साखर. सगळ्यांना साखर घ्या, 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 पटापट पटापट. चला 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 चला
साखर द्यायला ढकल मारले.
चला. आणि सगळ्यांनी पटकन खा, पटकन खा, साखर खा. मला सांगा, साखर कशी लागली चवीला?
गोड.
कशी लागली?
गोड.
गोड आवडतं ना तुम्हाला? तर ह्या साखरेची चव कशी असते? गोड.
गोड.
आता त्याच्यानंतर आता तुम्हाला देणार आहे मी हे मीठ. आता मीठ घ्यायचंय, घ्या. आणि ह्या मिठाची चव कशी असते, मीठ कसं असतं चवीला ते आता तुम्ही मला सांगायचंय. सगळ्यांनी खा पटकन. चांगलं आहे का?
आंबट.
कसं आहे मिठाची चव कशी असते, कसं लागतं ते?
आंबट.
आंबट लागतं
खारट.
का खारट लागतं? खारट. तर हे मीठ चवीला काय कसं आहे? खारट. आता हे लोणचं कसं आहे ते आता तुम्ही मला दाखवायचंय. घे घे पटकन घे बाळा.
मला गेली पहिला.
हा, चला आता खा सगळ्यांनी. काय खाल्लं तुम्ही? लोणचं. कसं होतं चवीला?
आंबट. आंबट.
आंबट होतं ना का खारट होतं?
आंबट.
आंबट होतं. मग हे लोणचं चवीला कसं असतं?
आंबट.
आंबट. आणि मीठ खाल्लं होतं ते कसं होतं? खारट. Very good. आता शेवटचं राहिलं आपलं मेथी. बऱ्याच जणांना चव माहिती आहे म्हणून लगेच वकडं तिकडं तोंड करताय. घ्या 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 लवकर लवकर.
मेथी काय आहे?
हा, आता खा पटकन पटकन खा.
कशी लागली मला सांगा. आता मेथीची चव कशी होती? कशी होती सांगा. मेथी खायला कशी लागली? नुसतं वाकडं तिकडं तोंड करू नका. मेथी कशी असते चवीला सांगा ना, कशी असते मेथी चवीला? कशी होती? गोड लागली, आंबट, तिखट लागली का कडू लागली?
कडू.
हा, मग ते सांगायचं ना. कशी लागली मेथी?
कडू.
कडू लागली. मग आज आपण ह्या चार पदार्थांची चव घेतली. त्याच्यामध्ये साखर कशी लागली? गोड लागली. लोणचं कसं लागलं? आंबट. त्याच्यानंतर मीठ कसं लागलं? खारट. आणि ही मेथी, मेथी कशी लागली? कडू.
कडू.
मेथी कशी लागली? आंबट लागली.
कडू.
देऊ मेथी परत देऊ तुला खायला? मग याच्यातून आता तुम्हाला खायला कोणती वस्तू आवडणार आहे? साखर. ती चवीला कशी असते? गोड. पण गोड सोबत कडू सुद्धा आपण पदार्थ खाल्ले पाहिजे, त्याचे सुद्धा फायदे असतात. पण आज आपण काय शिकलो? चव. बरोबर आहे की नाही? कोणकोणत्या चव शिकलो? गोड, आंबट, खारट आणि कडू.
कडू. कडू.
कळालं? ओके.